शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चे भारतीय जनता पार्टी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व प्रभाग क्रमांक 16चे उमेदवार सौ प्रतिभाताई मनोज भील व अमोल दरबारसिंग राजपूतसह सर्व भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ विजय संकल्प सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत प्रभाग क्रमांक 16मधील पुरुष, युवासह मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणींची उपस्थिती दिसून आली. यावेळी उमेदवार सौ प्रतिभा मनोज भील व अमोल दरबारसिंग राजपूत यांनी आपल्या कार्यकर्त्यासह माननीय आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम दादा पावरा यांचे सत्कार केले असून यावेळी काय म्हणाले आमदार अमरीशभाई पटेल?
याला शांत ठेवायचे आहे. रात्री 12 वाजे मी माझी बहीण, माझी माता हे आरामातून घरी यायला पाहिजे. कुठलाही गुंडाचा इथे साथ नाही. या शहरामध्ये गुंडागिरी होऊ देणार नाही, गरीब माणसाला अन्याय होऊ देणार नाही. आणि तुम्ही अस्वस्थ राहा. कोणी अन्याय करत असेल तर माझे दार खुले आहे, केव्हाही तुम्ही येऊ शकता. हे सगळं दिल्यानंतर, इतकं आत्मीयताने काम केल्यानंतर माझ्यासाठी 40 वर्षाची सेवा मी केलेली आहे आणि आता माझा मुलगा प्रेसिडेंटसाठी उभा आहे. हजारो वोटोने तुम्ही सगळ्यांना आमचे सभासद ज्यांना उभं केलेलं आहे त्या सर्वांना आपण हजारो मताने निवडून द्या अशी कळकळीची विनंती मी आपल्याला करतो आहे. आणि जे शिरपूरचा नक्षा बदलायचा आहे ते आणि आम्ही फार पुढे विचार करणारे लोक आहोत. लोक म्हणतात रोड झाले, गटर झाले, पिण्याचे पाणी झाले, लाईट झालं, अरे इथे संपत नाही. नवा शिरपूरची कल्पना आपण केलेली आहे आणि ते शिरपूर आपण बनवल्याशिवाय राहणार नाही. इतकी संख्यामध्ये महिला आलेली आहे, त्यांना मी विनंती करतो, कोणी चुकीची जगावर घेऊन जायला प्रयत्न करत असेल, मला जर तुम्ही साथीदार दिले नाही, हे जितके वॉर्डचे लोक आलेले आहेत त्या सगळ्यांनी हजारो मतांनी माझे जे उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहे त्यांना आपण निवडून देणार अशी कळकळीची विनंती करतो. आणि माझ्या मुलाला प्रेसिडेंट म्हणून हजारो वोटाने आपण निवडून द्या अशी विनंती करतो. आणि सुंदर शहर, सुंदर शहरच्या कल्पनाचा शहर आणि विकासाचा शिरपूर, बेरोजगारी मुक्त करण्याचा शिरपूर बनवण्याची आमची इच्छा आहे आणि त्याच्यामध्ये आपण मदत कराल अशी भावना व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.